ओ मेरे दिल के चैन भाग बावीस. सानवीची राजेश शिर्केंबरोबर जी मीटिंग झालेली त्याला आता पाच सहा दिवस उलटले होते आणि ती आता राजेश शिर्के मेन्शनमध्ये परत आलेली. रणविजयची तशी अटच होती, पण सध्या तिचा फोकस फक्त तो बिझनेस होता जो तिला सक्सेसफुल करून दाखवायचा होता. मग तिथे ती लग्न ॲक्सेप्ट करायलाही तयार झालेली, पण मनातच एक प्रण घेऊन. सानवी दिवसभर तिच्या कामात बिझी झालेली. तिने तिच्या प्लॅनिंगवर जोरदार अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली. ती इतकं करत असतानाही स्वतःवर जास्तीचा वर्कलोड होऊ देत नव्हती आणि कामांची योग्य विभागणी करत होती. तिच्या टीममधल्या एम्प्लॉईजना सुद्धा तिच्या कामामुळे कोणताच जास्तीचा वर्कलोड पडत नव्हता. त्यामुळे वातावरण अगदी हलकं होतं. एम्प्लॉईज तिच्याशी लवकर मिक्सअप झालेले. एक बॉस म्हणून ती मिरवतच नव्हती. ती त्यांच्यातलीच एक होऊन कामं करत होती आणि हीच पॉझिटिव्ह वृत्ती तिच्या प्रोजेक्टच्या रिझल्टला बेस्ट बनवत होती. पण तिच्या कामाच्या गडबडीत ती रणविजयकडेही लक्ष देत होती, फक्त हे त्याला जाणवू देत नव्हती. रणविजयने सानवीच्या ऑफिससाठी राजेशिर्के कॉर्पोरेशनच्या बिल्डिंगचा एक मजला रिकामा केलेला, पण सानवीने त्याला नकार दिला आणि बाजूलाच असणाऱ्या दुसऱ्या कॉर्पोरेट बिल्डिंगचा एक मजला बुक केला. रणविजयला ही गोष्ट नाही आवडली, पण असं केलं नसतं तर सगळ्यांनाच समजलं असतं की सानवी डिझाईन्स ही राजेशिर्के कॉर्पोरेशनचीच एक कंपनी आहे आणि ते सानवीला अजिबात नको होतं. रणविजयला तिला जवळ घ्यायचं होतं, तिच्यावर प्रेम करायचं होतं, पण ती होती तिच्या कामात बिझी. त्याला सुद्धा पुन्हा अजून कोणतीही जबरदस्ती तिच्यावर करायची नव्हती. एकतर तिला तिच्या बिझनेससाठी फायनान्स पुरवण्यासाठी त्याने तिला घरी येण्याची अट घातली होती. त्यावर ऑफिसमध्ये जो बोल्ड सीन क्रिएट केलेला त्याने तर जरा अजूनच अलर्ट होता की आता अजून कोणताही आतेताईपणा करायचा नाही. सानवी तिच्या ऑफिसमधून रात्री दहा वाजता निघाली. सगळी कामं जोपर्यंत व्यवस्थित सेट होत नाहीत तोपर्यंत तरी तिला ऑफिसमधून घरी यायला लेट होणार हे तिने आधीच घरी सांगून ठेवलेलं आणि कोणालाही त्याचा प्रॉब्लेम नव्हता. सगळ्यांना ती रणविजयबरोबर पुन्हा नांदायला तयार झाली याची जास्त खुशी होती. त्यामुळे तिच्या ध्येयपूर्तीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत याची पुरेपूर काळजी संपूर्ण राजेशिर्के कुटुंब घेत होतं. अरे सानू बाळा आलीस? ये आणि पटकन फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी जेवण गरम करते. सानवीची सासू कावेरी बोलल्या. आई तुम्ही का थांबलात? मी जेवण घेऊन जेवली असते ना. असं माझ्यामुळे तुम्ही ताटकळलेलं मला अजिबात आवडलं नाही हा. सानवी लटक्या रागात बोलली. वा ग वा, आता माझ्या जागी तुझी आई असती तर तीही जागलीच असती की, मग मी का जागू नये?
कावेरी बोलल्या आणि सानवीचं मन भरून आलं की ती किती नशीबवान आहे की तिला इतकं प्रेमळ सासर मिळालं आहे. ती फ्रेश होण्यासाठी रूममध्ये गेली. रूममध्ये एंटर होताच तिने आसपास बघितलं. तिला रणविजयचा काही मागमूस लागला नाही. रूम अंधारात होती. तिने लाईट लावली. ती काहीशी विचारात पडली. रणविजय अजून घरी नाही आलेत, पण मला आई खाली असं काही बोलल्या नाही. ती विचारातच वॉर्डरोबमधून टॉवेल घेऊन वॉशरूममध्ये गेली. वॉशरूममध्ये किंचित कोमट पाण्याच्या शॉवरखाली तिला खूप रिलॅक्स वाटू लागलं. तिने स्वतःला स्वच्छ केलं आणि दहा मिनिटात आपली अंघोळ आटपून बाहेर आले. तिने तो टॉवेल अर्धवट अंगाभोवती गुंडाळला होता. रूममध्ये येऊन दुसरा टॉवेल घेऊन केस पुसू लागली. ती तिच्यामध्येच मग्न होती. मनात दिवसभराच्या कामाचा आढावा घेत ती शांतपणे तिचे केस पुसत हळूहळू आरशासमोर येऊन उभी राहिली. तिने केस पुसल्यावर त्याच टॉवेलने पूर्ण हात पुसले. पाय पुसण्यासाठी तिने ड्रेसिंग टेबलच्या समोर असणाऱ्या छोट्या टेबलवर एक पाय ठेवला. पाय पुसू लागली. पण इथे कितीतरी वेळ कोणाची तरी नजर तिच्या सगळ्या हरकतीवर गडली होती. तिच्या गोऱ्या गुबगुबीत शरीरावरून निथळणारं पाणी गळा सुकवत होतं. ती वॉशरूममधून बाहेर आली तेव्हाच तिला बघून त्याचा पुतळा झाला होता. तो फक्त श्वास घेत होता, बाकी कोणतीही हालचाल न करता नुसता डोळे फाडून तिला बघत होता. त्यामुळेच रणविजय आला याची सानवीला अजिबात खबर नाही लागली. तो ऑफिसमधून तर आधीच आलेला, पण तो त्याच्या स्टडी रूममध्ये होता आणि सानवीला हे माहीत नव्हतं. सानवी आले हे त्याला त्याच्या आईकडून कळलं तसा तो तिला जेवायला बोलवायला रूममध्ये आला. त्यानेही अजून जेवण केलं नव्हतं, पण त्याला काय माहीत इकडे येऊन त्याला एक वेगळीच मेजवानी मिळणार होती. त्याला आता रिग्रेट होत होतं की का त्याने तिला डिवोर्स देण्याचा निर्णय घेतलेला. त्याची बायको जिला तो फॅटी बोलायचा ती तर त्या सो कॉल्ड परफेक्ट फिगरवाल्या मुलींपेक्षाही वरचढ होती. तिच्या शरीराला भलेही एक परफेक्ट शेप नव्हता, पण तरीही ती चालती फिरती बॉम्ब होती, जी सध्या रणविजयच्या मनावर आणि पर्यायाने त्याच्या शरीरावर बंबार्डिंग करत होती. आणि ही सगळ्यापासून अनभिज्ञ नार आपल्याच नादात मॉइश्चरायझर घेऊन पायाला लावत होती. पण पायाकडे वाकून ते मॉइश्चरायझर लावताना तिच्या सौंदर्यस्थळाचं दर्शन त्याला पेटवत होतं. बाई आता तरी बघ, बिचाऱ्यावर दया कर. आणि सहजच तिचं लक्ष आरशात एका कोपऱ्यात गेलं, जिथे रणविजयचं रिफ्लेक्शन पडत होतं. तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं, जो भान हरपून तिच्याकडे बघत होता.
तिला जेव्हा हे समजलं तशी ती वेगात वळली आणि क्लोसेटच्या दिशेने धावली. रणविजयने बघितलं ती पायाखाली न बघताच धावत होती आणि खाली धडपडून पडू शकत होती, म्हणून त्याने पटकन पुढे जाऊन तिला कमरेत पकडून स्वतःकडे खेचून घेतलं. ती त्याच्या ओढून घेण्याने धडपडलीच आणि त्या दोघांचाही तोल गेला आणि दोघेही बेडवर पडले. या क्षणी सानवी बेडवर पडलेली आणि तिच्यावर रणविजय होता. दोघांच्याही हृदयाच्या गतीने शंभरच्या पुढे धाव घेतली होती. रणविजय मगासपासून तिला असं बघून जो स्वतःला पेटवत होता तो तिच्या इतक्या जवळ येण्याने आणि तिच्या सर्वांगाच्या स्पर्शाने अजूनच पेटला होता. तर सानवी मात्र भिवून गार झालेली. तिच्या अंगावर टॉवेलशिवाय दुसरं काहीच नव्हतं आणि अशा कंडिशनमध्ये ती खूपच अनकम्फर्टेबल फील करत होती. दोघांनाही एकमेकांच्या श्वासाचे आवाज येत होते. अ अ अहो, तुम्ही तर रूममध्ये नव्हता ना, मग कसे आलात? मला वाटलं तुम्ही नाहीत म्हणून मी अशी बाहेर आले. सानवी आपल्या असं बाहेर येण्याचं कारण सांगत होती. ही तुझीही रूम आहे, अशीच आलीस तरी I don't mind, in fact I love it. Ranvijay तिच्या मानेकडे आपलं नाक हुंगत तिला हसकी आवाजात बोलला. त्याचं असं बोलणं सानवीला मात्र उगाचच धडकी भरवून गेलं. अहो उठा ना, मला कपडे. सानवी कसं तरी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण इथे तर शिकाऱ्याच्या हाताला सावज लागलेलं, मग असं कसं हातातून सुटून जाईल ते सावज? कपड्यांची काहीच गरज नाहीये, तू अशीच छान दिसतेस. इनफॅक्ट हे टॉवेल पण. असं बोलत त्याने तिचा टॉवेलसुद्धा ओढण्याचा प्रयत्न केला, पण तिने झटकन तो टॉवेल पकडला आणि बोलली, नाही नाही, अ अहो सोडा ना, मला कपडे घालायचेत, आई खाली वाट बघत असतील जेवायला. तिने कसं तरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो मात्र तिच्या ओठांकडे हरवल्यासारखा बघत होता आणि हळूहळू तिच्या ओठांवर झुकत होता. तिने आपल्या छातीवर धरलेले हात त्याने झटकन पकडून दोन्ही बाजूला आपल्या हातांनी लॉक केले. आता मात्र हे हरिण पुरतं तावडीत सापडलेलं. तो आता तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवणारच होता की दारावर टकटक झाली. त्याची तंद्री भंग झाली. वैतागल्यासारखी नजर एकदा दारावर टाकली आणि पुन्हा तिच्या ओठांकडे वळला. दिसायला किती मऊ आणि रसरशीत दिसतात हिचे ओठ. गाल तर त्याहून मऊ आहेत. Oh I miss them badly, I want it now. Ranvijay मनातच बडबडत तिच्या ओठांकडे अजून झुकत होता, पण आता कळत नव्हतं की आधी ओठांना चाखू की आधी गालांना. हे असं झालेलं जसं की एखाद्या गोड खाणाऱ्या माणसासमोर गुलाबजाम आणि रसगुल्ले दोन्ही ठेवले असतील आणि त्याची जी द्विधा मनस्थिती झाली असेल, अगदी तसंच झालेलं रणविजय सोबत. सानवी, रणविजय येताय ना, जेवण थंड होतंय. बाहेरून आवाज आला आणि रणविजयची तंद्री पुन्हा भंग झाली. सानवी गडबडून त्याला बोलली, अहो आई आहेत दाराबाहेर, उठा ना.
ती त्याच्या हाताला दोन्ही हातांनी ढकलू पाहत होती, पण हा अजूनही तसाच. You have to promise me first की जेवून वरती आल्यावर तू मला माझी ट्रीट देशील, रणविजय तिच्या डोळ्यात खोल बघत खटाळपणे बोलला. आणि ती त्याच्या या अटीवर शॉक झाली. हा माणूस माझ्या अशा कंडिशनचा फायदा घेतोय, हं, सोडणार नाही याला. तुम्ही अशी काहीही अट नाही घालू शकत, ती फनकारत बोलली. मग ठीक आहे, रात्रभर असेच राहू. आईसुद्धा दाराबाहेर तशीच उभी राहील. कदाचित आपण रिस्पॉन्स नाही देत बघून नोकरांकडून दरवाजा उघडेल आणि मग अशा अवस्थेत आपल्या दोघांना बघून you know. Ranvijay तिला पुन्हा टीज करत होता आणि सानवीचा पारा चढत होता. हा मला ब्लॅकमेल करतोय. क्रमशः. काय करेल सानवी? बदला तर घ्यायचा, रणविजयला धडा शिकवायचा, पण कसा? सांगा सांगा. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. कथेच्या नवीन भागासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.